धन्यवाद. सुस्वागतम. निसर्गरम्य या दिवानगरीमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आकांक्षा रेडी रेसिडेन्सी इव्हिंग या सोसायटीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी माघी गणेश जयंती उत्सव हा साजरा करून तुम्हा सर्वांचं मनोरंजन या माध्यमातून डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलाय. मी स्वतः मंगेश पाटणकर, मुक्काम पोस्ट नाधवडे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, वाया कोकिसरा. मला तत्वाचा करतायत नामवंत असे पखवाज वादक ओंकार बेळणेकर आणि मला तबला साथ करतायत भजन सम्राट धुरी बुवा यांचे चिरंजीव ओंकार धुरी. त्याचप्रमाणे मला जोडीला डबलबारी भजनासाठी लाभलेले आजच्या रात्रीचे जोडीदार सन्माननीय संतोषजी चितकर, मुक्काम ठाणा दिवा रायगड, ठाणा दिवा रायगड, रायगडचा उजाना, त्यांना पखवाज साथ करतायत आदित्य साटम, सदैव सावंत आणि त्यांना तबला साथ करतायत प्रणव परब यांचे माझ्या मंडळाच्या वतीने मनापूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे जरा वेळ बरा झाला, जरा उशीर झालो कार्यक्रमाका, झटपट निर्णय म्हणजे आवरो कवा. मला ते या डबल बारी भजनासाठी ज्यांनी मला फोनवरून संपर्क साधला तो माझा मित्र अमोल पारकर. त्याचप्रमाणे माझे परम मित्र उदयजी पारकर बुवा यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनापूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे या सोसायटीचे पदाधिकारी अध्यक्ष अमोल पारकर, उपाध्यक्ष मोहन कनेरी, सेक्रेटरी सचिन मरवे, त्याचप्रमाणे सहसेक्रेटरी सुरेश, त्याचप्रमाणे खजिनदार मोहन नेवरेकर, उपखजिनदार निखिल सावंत, सहखजिनदार युवराज जोशी, त्याचप्रमाणे सल्लागार हरिश्चंद्र कवस, सल्लागार विठ्ठल सावंत यांच्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे जमलेल्या सर्व तमाम भजनी श्रोत्यांना विनम्र अभिवादन करून तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेऊन महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या आमने सामने 2020 डबलबारी भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. क्या बात है, आज का रात है, शितकर वो हमारे साथ है. देखता है आगे आगे क्या होता है. कारण सुरुवात माझी आहे, कारण आपण कळ काढून जमणार नाही. सर्वप्रथम परमेश्वराचं नामस्मरण आणि त्यातून तुमचं फुल मनोरंजन करणार 100%. 500 किलोमीटर रनिंग तोडून येलंय, असोच जाऊ नाही मागे, काहीतरी करून जाणार 100%. हा. Hello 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 hello. आता काय मंडळी, कलियुग बदललो, कलियुगाप्रमाणे आपण वागू हवा नाही. पहिले आता आता का राहिलेला नाही.
माणसाकडे पैसो झालो पण वेळ कमी आहे, होय की नाही? पैसो आज या ठिकाणी या ग्रामस्थांनी, या कार्यकर्त्यांनी हे ऑर्केस्ट्रा पण ठेवला नाही असता रातभर, पण त्यांका उद्या सकाळी दुटीर जावचा, वेळ कमी आहे, बरोबर की नाही? सर्वप्रथम परमेश्वराचं नामस्मरण, त्यातून तुमचं मनोरंजन आणि त्यातून यांची जरा कळ काढू का जावी नाही आता त्याला या. हा माझं मोठं भाग्य या ठिकाणी माझे मित्र, माझे पहिले गावचे चकवी आले सागर शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतोय, धन्यवाद.
ओम गणाधीश विघ्ननाशा.
ओम गणाधीशा विघ्ननाशा.
ओंकार स्वरूपा परमेशा.
ओंकार स्वरूपा परमेशा.
सर्वारंभी जगदीशा.
सर्वारंभी जगदीशा.
नमन तुला.
नमन तुला. नमन तुला.
आई फुले स्वामिनी करवील निवासिनी जगदंबिनी आता मी नम्र होनी वंदितो तुला.
वंदितो तुला. वंदितो तुला.
तिसरे नमन ग्रामदैवतेला.
तिसरे नमन ग्रामदैवतेला.
स्ववते स्थान दैवतेला.
सवते स्थान दैवतेला.
पाचवे सरस्वतीला.
पाचवे सरस्वतीला.
नमन तुला.
नमन तुला. नमन तुला.
सहावे मातृदैवतेला.
सहावे मातृदैवतेला.
सातवे पितृदैवतेला.
सातवे पितृदैवतेला.
आठवे दशांकुळे उरला.
आठवे दशांकुळे उरला.
नमन तुला.
नमन तुला. नमन तुला.
नववे दाही दिशांना.
नववे दाही दिशांना.
दहावे त्रिलोकीच्या दैवतेना.
दहावे त्रिलोकीच्या दैवतेला.
अकरावे गुरुदैवतेला.
अकरावे गुरुदैवतेला.
नमन तुला.
नमन तुला.
नमन तुला.
जे मी नित्य गावे,
जे मी नित्य गावे,
ऐसे तुम्हा वाटावे,
ऐसे तुम्हा वाटावे,
तेची देवा वदवावे या मुखातुनी,
या मुखातुनी, या मुखातुनी.
ऐसी ती प्रार्थना,
ऐसी ती प्रार्थना.
आता करीतो नारायणा,
आता करीतो नारायणा,
शक्ती द्यावी दया घना,
शक्ती द्यावी दया घना,
मज गायनाची,
मज गायनाची,
मज गायनाची.
ओम गण गणपतये नमः.
ओम
गण गणपतये नमः.
ओम गण गणपतये नमः. पुंडलिक वरदा. अनादिसिद्ध पंढरपूरवासी राजाधिराज श्री पंढरीनाथ महाराजांचा. संत शिरोमणी संत गाडगे बाबा, नित्यानंद बाबा, गगनगिरी बाबा, कणकवलीतले ते भालचंद्र बाबा, कल्याणच्या हाती मलंग बाबांसहित केळ निवासिनी सद्गुरु स्वामी सदानंद बाबांचा. अत्रिनंदन अनुसया सुत जगतपिता जगद्गुरु दत्तात्रयांचा नवनाथ 84 सिद्ध आणि बाबुलनाथांसहित.
वक्रतुंड विघ्नहर्त्या गणपती गजानन महाराजांचा. सत्य संकल्पित व्रत कलियुगी करिता इच्छित फल देणाऱ्या सत्यदेव सत्यनारायणांचा. श्री ब्राह्मणदेव गांगेश्वर लिंगेश्वर पिंपळेश्वर वाळकेश्वरासहित त्या भुलेश्वरांचा. आई अंबा भवानी तुळजा भवानी नवलादेवी पावणदेवी विठ्ठलादेवी कुर्लादेवी दरीमरी चिंचपोकळी सम्मेन गली हरेश्वरी काळेश्वरी काळाचौकी चिंचपोकळी सम्मेन गली सहित वांद्र्याच्या त्या मतमाऊलीचा. गो ब्राह्मण प्रतिपादक परश्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना हा माझा मानाचा मुजरा. 9 महिने 9 दिवस ओटी पोटी वाढवीत असता लाता खाणाऱ्या व प्रेमामृत पाजून दोनाचे चार करून देऊन व तुमच्या माझ्या आणि सगळ्यांच्या मात्या पित्यांना संसार करून परमार्थ सादर करणाऱ्या भजन पूजन कीर्तन नामस्मरणात रंगणाऱ्या अशा येथील हरिभक्तांच्या चरणी गुरुदास सांगतात. क्या बात है. सुप्रसिद्ध भजन सम्राट कैलासवासी चंद्रकांत कदम, भजन सम्राट भरत पालव, या ठिकाणी बघा, शेतकरी बुवांचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्वप्रथम परमेश्वराचं नामस्मरण. भगवंता जरा जवळ करून घेऊ गो, बरोबर की नाही? आता कलियुगाप्रमाणे मनोरंजन केलंच पाहिजे, नाही तर आता कोण थांबत नाही, बरोबर की नाही? मगापास नाही माझे गाववाले माका कोसतो, सुरुवातीपासून इसकटून टाक, पण नाही, आमची अशी सवय असती असती घ्यायचो, बरोबर की नाही? हा हा. एखादा नवीन वासरू असला की आपण काय करता, वड्या सरळ ये परी ये आपण त्याका जपून हकवताव नाही, म्हणजे मोड्याला एकदा व्यवस्थित येऊक लागलो मग त्याका आवाज असो आपलो कुदू हरकत नाही. या ठिकाणी परमेश्वराचं नामस्मरण, त्यातूनच तुमचं मनोरंजन. या ठिकाणी जरी गर्दी कमी असली तरी या ठिकाणी भजन दर्दी माणसं आहेत, त्या लोकांसाठी टाळ्या एकदा जोरात. अरे आले किती गेले किती संपले भरारा, अरे आले किती गेले किती संपले भरारा, कधी संपला नाही आणि संपणार नाही या जीवनात. बुवांसाठी एकदा जोरात टाळ्या. पण बुवा ही डबल बारी आहे, नुसता आमचा तुझा आणि माझा भजन कोण ऐकू नाही थांबलेले नाही. पासा गाणी मारली बस, कात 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 लोकांना भात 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 भाजतील. भजन कोणाक नाही जमलं. आपण किती राग गायले, 15 मात्रा गावा नाही तर 16 मात्रा गावा, हा ते डोक्याच्या वरणात जातं सगळ्यांच्या आता.
गणराया. करू वंदन श्री गणराया, करू वंदन श्री गणराया, करू वंदन श्री गणराया. भक्त लोळे तुझिया पाया, भक्त लोळे तुझिया पाया. भक्त लोळे तुझिया पाया, भक्त लोळे तुझिया पाया. पाणीचा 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 भक्त लोळे. करू वंदन श्री गणराया,
देवांचा तू देव गणपती, देवांचा तू देव गणपती.
देवांचा तू देव गणपती, देवांचा तू देव गणपती. प्रथम पूजिती गणेश गणपती, प्रथम पूजिती गणेश गणपती. प्रथम पूजिती गणेश गणपती, प्रथम पूजिती गणेश गणपती.
भक्त डोळे तुझ्या पाया, भक्त डोळे तुझ्या पाया.
या ठिकाणी समोर जे भजन होते आहेत ते थोडे खाली.